जगभरातील उद्योग क्षेत्रासाठी महाराष्ट्राची भूमी सुपीक आहे. व्यवसायासाठी अनुकूल वातावरण, उत्तम पायाभूत सुविधा, तरुण, कुशल आणि उच्च शिक्षित मनुष्यबळाची राजधानी, मजबूत कनेक्टिव्हिटी, ग्राहकांची उच्च मागणी, प्रोत्साहन आणि अनुदान यामुळे राज्य औद्योगिक गुंतवणुकीसाठी अव्वल पसंतीचे ठिकाण ठरत आहे. महाराष्ट्राने आपल्या गुंतवणूक अनुकूल धोरणांमुळे उद्योगांना आकर्षित केले आहे. उल्लेखनीय म्हणजे सन 2016पासून 2898पेक्षा अधिक सामंजस्य करार झालेले आहे. मागील वर्षी 2023मध्ये दावोस येथील जागतिक आर्थिक परिषदेत 19 सामंजस्य करार करून 1,37,666 कोटी रुपयांची गुंतवणूक राज्याने आणली आहे. त्यातील 85% उद्योगांना राज्य शासनाने जामीन आणि इतर सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. पॅरा. जेम्स आणि ज्वेलरी, माहिती तंत्रज्ञान, हरित हायड्रोजन, हरित ऊर्जा, पेपर आणि पल्प, खार उद्योग, डेटा सेंटर, इन्फ्रास्ट्रक्चर अशा विविध सेक्टरमध्ये उद्योजकांनी गुंतवणूक केली आहे. उद्योजकांचा महाराष्ट्रावरचा हाच विश्वास यावर्षीसुद्धा दावोसमध्ये पाहायला मिळाला. दावोसमध्ये येथे झालेल्या 54व्या जागतिक आर्थिक परिषदेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत आणि राज्य व केंद्र शासनाचे शिष्टमंडळ सहभागी झाले होते. यावर्षी झालेल्या परिषदेत अमेरिका, स्वित्झर्लंड, सिंगापूर, दक्षिण कोरिया या देशांनी सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या असून UAE, Oman या देशांनी महाराष्ट्रात गुंतवणूक करण्यास पसंती दर्शवली आहे. त्याचबरोबर आर्शिया, मित्तल, जिंदाल, गोदरेज, अदानी या कंपन्यांनी सुद्धा महाराष्ट्रात गुंतवणुकीची इच्छा व्यक्त केली आहे. मागील 6 महिन्यांमध्ये देशातील सर्वात जास्त थेट परकीय गुंतवणूक राज्यात आली आहे आणि ती गुजरात, कर्नाटक आणि दिल्ली या 3 राज्यांच्या एकत्रित गुंतवणुकीपेक्षा जास्त आहे. पॅरा. महाराष्ट्राने औद्योगिक उद्याने, माहिती तंत्रज्ञान park, logistic park, mega textile hub, smart औद्योगिक शहरे, प्लग अँड प्ले इन्फ्रास्ट्रक्चर, औद्योगिक समूहांसाठी दळणवळण सुविधा आणि स्टार्टअपसाठी इन्क्युबेटर केंद्र विकसित केली आहेत. उद्योगांसाठी वरदान ठरणाऱ्या विविध सुविधाही राज्य सरकारने दिल्या आहेत. यामध्ये व्यवसाय सुरू करण्यासाठी लागणाऱ्या परवान्यांची संख्या कमी करून गुंतवणूकदारांसाठी एक खिडकी सुविधा केंद्र अशा सुविधांचा समावेश आहे. स्टॉप.